और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरातील माजी नगरसेवक मोहन राऊत यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना मोक्का विशेष न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या निकालानंतर आम्हाला अखेर न्याय मिळाला अशी भावना राऊत कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. बदलापुरातील माजी नगरसेवक आणि तत्कालीन शिवसेना उपशहर प्रमुख मोहन राऊत यांची 23 मे 2014 रोजी गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येचा कट राष्ट्रवादी काँग्रेसचे उपशहर प्रमुख योगेश राऊत यांनी रचल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी योगेश राऊतसह 7 जणांवर मोक्का लावण्यात आला होता. 11 वर्ष या प्रकरणाची विशेष मोक्का न्यायालयात सुनावणी सुरू होती. आज कोर्टानं या प्रकरणातले आरोपी योगेश राऊत, अजय गुरव, चंद्रकांत मस्कर आणि गंगाराम लिंगे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान कोर्टाचा निकाल येताच राऊत समर्थकांनी त्यांच्या कार्यालयाबाहेर गर्दी केली. या निकालानंतर राऊत कुटुंब यांनी समाधान व्यक्त करत आमच्या कुटुंबाला अखेर न्याय मिळाला अशी भावना मोहन राऊत यांचे भाऊ प्रवीण राऊत यांनी व्यक्त केली आहे.
खऱ्या अर्थाने आज खरंच आमच्या आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला न्यायालयीन कोर्ट ठाणे सत्र न्यायालय जे शिरसीकर साहेब असतील त्यांनी आज खरंच आम्हाला न्यायपूर्ण भूमिका दिली आणि त्या न्यायव्यवस्थेवर आम्ही आज 11 वर्ष न्यायालयीन लढत होतो आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या दादाला न्याय मिळाला आणि जे आरोपी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. न्यायालयीन लढाई लढत असताना आमच्या सरकारी PP advocate Sangeeta Phad madam अतिशय मेहनतीने आणि खूप जिद्दीने अशा त्या पूर्ण लढल्या आणि आमच्या पूर्ण संपूर्ण राऊत परिवार असू दे आणि सर्वच मित्रपरिवार असू दे, आज आम्हाला खरा त्यांनी न्याय मिळवून दिला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.